अडीच नव्हे तर 8.5 एकर जमीन, भुमरेंच्या चालकाकडे 8.5 एकर जमीन आहे. इम्तियाज जलील यांनी हा मोठा दावा केलाय. जमिनीची किंमत 500 कोटी असल्याचंही जलील यांनी म्हटलंय. जमिनीची उच्चस्तरीय चौकशी करा, भुमरेंच्या दबावामुळे जमीन व्यवहार झाल्याचा आरोप जलील यांनी केलेला आहे. जमीन हडपण्यात मदत केलेल्या काही पार्टनर्सला थोडी जमीन द्यायची होती म्हणून फक्त 2.5 एकराचा हिबानामा पुढे आला आणि बाकी सगळं मागे ठेवलं असल्याचा आरोपही इम्तियाज जलील यांनी केला. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी जलील यांनी केली आहे. आणि ज्या पद्धतीनं जमिनीबाबत प्रशासनाकडून कामं वेगानं झालेत ते एक ड्रायव्हरसाठी होऊ शकत नाही, तर भुमरेंच्या दबावातून सगळं झालं असल्याचा आरोप जलील यांनी केला.
पण याचा सगळा डॉक्युमेंट्स सखोलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की या महाराष्ट्र सरकारचे जे अधिकारी आहेत ते कशा प्रकारे काम करत आहे. हे दोन डॉक्युमेंट्स आहे माझ्याकडे. आणि आपल्याला आतापर्यंत हेच कळलं होतं की त्यांनी 150 कोटी रुपयाची जागा घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी 8.5 एकर जागा, 8.5 एकर जागा त्या ड्रायव्हरच्या नावाने घेतलेली आहे. आणि हे दोन प्रकरण कशा त्यांनी एक्झिक्यूट केलेलं आहे याचे सगळे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये उपलब्ध आहे. दिवशी हे PR कार्डमध्ये नाव टाकण्यात आलेलं आहे, त्या दिवशी एका मोठ्या नेत्याचा फोन या दानेकरला आलं होतं आणि दानेकरला असं सांगण्यात आलं होतं की आज रात्रीपर्यंत मला PR card पाहिजे या जागेचा. कुणाच्या नावावर? ड्रायव्हर साहेबांच्या नावावर. कोणी केलं हे? ना आमदारांनी केलं ना खासदारांनी, त्यांचं प्रेशर तर होतं, पण एक मोठं नेत्यांनी हे फोन केलं. मी जे माहिती घेतली, आता मी दानेकरचा फोन चेक करू शकत नाही की ज्या दिवशी त्यांनी हे PR card रात्री तयार केलं.